21 मे रोजी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून बारावीचा निकाल जाहीर करण्यात आला. राज्यात बारावीचा निकाल हा 93.37% इतका लागला. मुंबईत 91.95% तर कोकणात 97.51% इतका निकाल लागला. कोकण आणि मुंबईसह नाशिक विभाग हा 94.71% दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर तिसऱ्या क्रमांकावर 94.44% पुणे विभाग आहे. यावर्षी बारावीच्या निकालात सावित्रीच्या लेकींनी जोरदार बाजी मारली. बारावीचा निकाल तर लागला, पण आता दहावीचा निकाल कधी लागतो याची सगळ्यांनाच उत्सुकता लागली. अनेक दिवसांपासून मेच्या दुसऱ्या आठवड्यात दहावीचा निकाल लागण्याची चर्चा सुरू होती. दहावीची परीक्षा 1 मार्च ते 26 मार्च 2024 या दरम्यान पार पडली, तर 16,09,444 विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली. बारावीचा निकाल लागल्यापासूनच आता दहावीच्या विद्यार्थ्यांची धाकधूक अधिक वाढली आहे. त्या संदर्भात 21 मे रोजी शालेय शिक्षण मंत्री deepak kesarkar यांनी दहावीच्या निकालाबाबत एक घोषणा केली. बारावीच्या विद्यार्थ्यांना अभिनंदन करण्यासाठी आणि कमी मार्क मिळालेल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शालेय शिक्षण मंत्री deepak kesarkar यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यावेळी दहावीच्या निकालाबाबत येत्या 27 मे पर्यंत दहावीचा निकाल लागण्याची शक्यता आहे. दहावीच्या निकालानंतर अकरावीच्या ऍडमिशनची प्रक्रिया सुरू होईल. एकूण 2 टप्प्यात ही प्रक्रिया सुरू असेल असं त्यांनी सांगितलं. पण निकाल बघायचा तरी कुठे? दहावीच्या निकालानंतर आपला Result कसा बघायचा असा सर्वच विद्यार्थ्यांना प्रश्न असतो. mahsscboard.in, maharesult.nic.in या वेबसाईटवर जाऊन आपण दहावीचा निकाल पाहू शकता. सुरुवातीला ऑनलाईन पद्धतीने निकाल जाहीर केला जाईल आणि त्यानंतर काही दिवसांनी विद्यार्थ्यांना मार्कशीट हातात मिळेल. अशाच पद्धतीने तुम्ही तुमचा निकाल बघू शकता.